नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवेच्या ज्या मागे काही परीक्षा झाल्या आहेत त्या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. या प्रश्नांचा उपयोग आता येणाऱ्या महिला बालविकासची परीक्षा असेल किंवा समाज कल्याणची परीक्षा असेल किंवा इतर पुढे कुठलीही जी सरळ सेवेची परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की उपयोग यांचा उपयोग होईल. तर आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? आपला पहिला पर्याय आहे मेटामॉर्फोस, दुसरा पर्याय ॲकोस, तिसरा पर्याय इग्निस आणि चौथा पर्याय सेडिमेंटेशन. तर याचे योग्य उत्तर आहे मेटामॉर्फोस. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर आपला पहिला पर्याय आहे विंडोज, दुसरा पर्याय आहे पॉवर पॉईंट, तिसरा पर्याय आहे मॅकिंतोष, चौथा पर्याय आहे लिनक्स. तर यांच्यामधले विंडोज, मॅकिंतोष आणि लिनक्स या तिन्ही ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. आणि आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पॉवर पॉईंट. पॉवर पॉईंट हे एक ॲप्लिकेशन आहे ज्याद्वारे आपण पी पी टी वगैरे तयार करू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवली? पहिला पर्याय आहे एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर, दुसरा पर्याय एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एकसष्ट, तिसरा पर्याय एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव, चौथा पर्याय आहे दोन हजार एक ते दोन हजार अकरा. तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर साली भारताने चोवीस पॉईंट ऐंशी टक्के इतकी वाढ अनुभवली होती लोकसंख्येमध्ये. एकोणावीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एकसष्टमध्ये एकवीस पॉईंट चौसष्ट टक्के, एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारताने जवळपास तेवीस पॉईंट सत्त्याऐंशी टक्के इतकी वाढ अनुभवली होती आणि दोन हजार एक ते दोन हजार अकरामध्ये सतरा पॉईंट बहात्तर टक्के ही इतकी वाढ अनुभवली आहे. तर सर्वात जास्त वाढ एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरमध्ये चोवीस पॉईंट ऐंशी टक्के, तर सर्वात कमी वाढ दोन हजार एक ते दोन हजार अकरामध्ये सतरा पॉईंट बहात्तर टक्के इतकी झालेली आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला vertical sea lift sea bridge खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर पहिला पर्याय आहे आंध्र प्रदेश, दुसरा पर्याय आहे तामिळनाडू, तिसरा पर्याय आहे महाराष्ट्र, चौथा पर्याय आहे केरळ. तर याचे योग्य उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडूमधून मंडपम या ठिकाणी हा सी ब्रिज बांधण्यात आलेला आहे आणि याची लांबी आहे दोन पॉईंट शून्य दोन किलोमीटर इतकी. आता आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख आहे? पहिला पर्याय सार्वभौम, दुसरा पर्याय समाजवादी, तिसरा पर्याय धर्मनिरपेक्ष आणि चौथा पर्याय आर्थिक. तर याचं योग्य उत्तर आहे आर्थिक. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये एकूण तीन न्यायांचा उल्लेख केलेला आहे. पहिला आहे राजकीय न्याय, दुसरा आहे सामाजिक न्याय आणि तिसरा आहे आर्थिक न्याय. तर आपलं योग्य उत्तर आहे आर्थिक न्याय.
तर आता आपला पुढील प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर किती आहे? पहिला पर्याय आहे पंचावन्न पॉईंट ऐंशी टक्के, दुसरा पर्याय आहे एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के, तिसरा पर्याय आहे एकावन्न पॉईंट ऐंशी टक्के आणि चौथा पर्याय आहे पासष्ट पॉईंट ऐंशी टक्के. तर याचे योग्य उत्तर आहे एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के. बिहारचा साक्षरता दर हा आपल्या देशामध्ये सर्वात कमी आहे आणि आपल्या देशामधील सगळ्यात साक्ष जास्त साक्षरता दर केरळ या राज्याचा आहे. केरळ या राज्याचा साक्षरता दर चौऱ्याण्णव टक्के इतका आहे. पुढील प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी डॅश डॅशमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पहिला पर्याय अठराशे एकोणऐंशी, दुसरा पर्याय अठराशे त्र्याहत्तर, तिसरा पर्याय अठराशे चौसष्ट आणि चौथा पर्याय अठराशे पंच्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे अठराशे त्र्याहत्तर. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. ही तारीख आणि हे ठिकाण तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढील प्रश्न आहे, डॅश डॅशमध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. पहिला पर्याय एकोणीसशे सव्वीस, दुसरा पर्याय एकोणीसशे चोवीस, तिसरा पर्याय एकोणीसशे अठ्ठावीस आणि चौथा पर्याय एकोणीसशे बावीस. तर याचे योग्य उत्तर आहे एकोणावीसशे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक तीन. बारा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी या आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि या आंदोलनाचे नेतृत्व केले होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी. आपला पुढील प्रश्न आहे, जेव्हा वर्षाजलाचा पी एच डॅश डॅश असतो तेव्हा त्याला आम्लवर्षा म्हणतात. पहिला पर्याय आहे सहा पॉईंट सहापेक्षा जास्त, दुसरा पर्याय आहे पाच पॉईंट सहापेक्षा जास्त, तिसरा पर्याय आहे सहा पॉईंट सहापेक्षा कमी आणि चौथा पर्याय आहे पाच पॉईंट सहापेक्षा कमी. तर याचे योग्य उत्तर आहे पाच पॉईंट सहापेक्षा कमी. पुढील प्रश्न आहे, सोळाशे एक्कावन्नमध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला डॅश डॅश कारखाना उभारला गेला. पहिला पर्याय आहे डॅनिश, दुसरा पर्याय आहे फ्रेंच, तिसरा पर्याय आहे इंग्रज आणि चौथा पर्याय आहे डच. तर सोळाशे एक्कावन्नमध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना इंग्रजांनी उभा केला होता, म्हणून पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. पहिला पर्याय आहे यमुना, दुसरा पर्याय आहे त्सांगपो, तिसरा पर्याय आहे दिहांग, चौथा पर्याय आहे मेघना. तर याचे योग्य उत्तर आहे दिहांग. आता आपण ब्रह्मपुत्रा नदीविषयी थोडी माहिती घेऊया. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम हा मानसरोवर तिबेट येथे होतो. ब्रह्मपुत्रा नदीची जी लांबी आहे आपल्याकडील ती एकोणतीसशे किलोमीटर इतकी आहे आणि गुवा गुवाहाटी आसाममधील आणि दिब्रुगड ही ब्रह्मपुत्रेच्या काठावरील काही महत्त्वाची शहरे आहेत. भारतातील सर्वात मोठे नदीवरील बेट माजुली हे देखील ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यामध्ये येते, ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आहे.
पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता ते कोणता अनुच्छेद हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाहीत? तर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कोणती कलम, कोणते अनुच्छेद हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाहीत. तर पहिला दिलेला आहे अनुच्छेद तेवीस चोवीस, दुसरा दिलेला आहे अनुच्छेद पंचवीस सव्वीस, तिसरा दिलेला आहे अनुच्छेद एकोणतीस तीस आणि आपल्याला खाली ऑप्शन दिलेले आहेत फक्त दोन, फक्त एक, फक्त दोन आणि तीन आणि फक्त तीन. तर यामधला आता आपण पाहू शकतो अनुच्छेद पंचवीस आणि अनुच्छेद सव्वीस हे धार्मिक स्वातंत्र्याविषयी येतात, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. आणि अनुच्छेद एकोणतीस आणि अनुच्छेद तीस हे अल्पसंख्याकांच्या हित संरक्षणाविषयी येतात, त्यामुळे तेही येणार नाही. तर आपलं उत्तर येईल अनुच्छेद तेवीस आणि चोवीस, म्हणजे फक्त एक. तर फक्त एक, फक्त पर्याय क्रमांक दोन. नाही, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे भारतीय राज्यघटने खालीलपैकी कोणते संबंधित नाहीत, तर याचं उत्तर येईल अनुच्छेद पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, तीस, म्हणजे फक्त दोन आणि तीन, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिला पर्याय आहे त्यांनी आर्य समाज नावाची सुधारक संघटना स्थापन केली आणि दुसरा आहे ते विधवा पुनर्विवाहाच्या विरोधात होते. तर त्यांनी आर्य समाजाची स-, सुधारक संघटना स्थापन केली हा पर्याय एकदम योग्य आहे. ते विधवा पुनर्विवाहाच्या विरोधात होते, नाही हे चुकीचं आहे. ते विधवा पुनर्विवाहाच्या बाजूने होते, म्हणजे फक्त एक, ते पर्याय क्रमांक एक, फक्त एक. आता आपण स्वामी दयानंद सरस्वती यांच्याविषयी थोडी माहिती घेऊया. अ, दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर साली त्यांनी मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना केली. नमस्ते हा शब्द आर्य समाजाने आपल्याला दिलेला आहे आणि आर्य समाजाने शुद्धीकरण चळवळ आपल्या देशामध्ये राबवली होती. अठराशे सत्याहत्तरमध्ये आर्य समाजाची शा-, शाखा लाहोर येथेही सुरू करण्यात आली होती. तर आपला पुढील प्रश्न आहे, अठराशे चोपन्नमध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे डॅश डॅश पाठवले. पहिला पर्याय आहे मिशनरींचा एक गट, दुसरा पर्याय आहे दुष्काळ आयोग, तिसरा पर्याय आहे सशस्त्र सेना आणि चौथा पर्याय आहे एक शैक्षणिक प्रेषण. तर याचे योग्य उत्तर आहे एक शैक्षणिक प्रेषण. यालाच आपण वूड्सचा खलिता असे म्हणतो. वूड्सचा खलिता अठराशे चोपन्न साली आपल्या देशामध्ये पाठवला होता. चार्ल्स वूड हे याचे अध्यक्ष होते, त्यामुळे याला वूड्सचा खलिता असे म्हणतात. आणि याच्या, याच योजनेचा एक भाग म्हणून अठराशे सत्तावन्न साली आपल्या देशामध्ये जी विद्यापीठांची स्थापना झाली, मुंबई, मद्रास आणि कोलकाता येथे, अ, जी विद्यापीठांची स्थापना झाली ती याच व-, वूड्सच्या खलित्यानुसार झाली होती.
ठीक आहे, तर आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते? पहिला पर्याय बाबूळ, दुसरा पर्याय सर्पगंधा, तिसरा पर्याय अर्जुन आणि चौथा पर्याय कांचन. तर याचे योग्य उत्तर आहे कांचन. आता या कांचनविषयी आपण थोडी माहिती घेऊया. भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांचा वापर पचन समस्या दूर करण्यासाठी केला जातो आणि हे एक उत्तम प्रकारचे अँटीऑक्सिडंट देखील आहे आणि जे कॅन्सर विरोधी क्रिया असते त्याच्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. तर आपला पुढील प्रश्न आहे, मेंदूमध्ये डॅश डॅश हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. याचा पहिला पर्याय पाठीचा कणा, दुसरा आहे मध्य मस्तिष्क, तिसरा आहे प्र प्रमस्तिष्क आणि चौथा आहे अग्रमस्तिष्क. तर याचं योग्य उत्तर आहे अग्रमस्तिष्क. आपला पुढील प्रश्न आहे, माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून भारतात डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. पहिला पर्याय आहे मुख्य माहिती आयोग, दुसरा पर्याय आहे केंद्रीय माहिती आयोग, तिसरा पर्याय आहे केंद्रीय माहिती समिती आणि चौथा पर्याय आहे मुख्य माहिती समिती. तर याचं योग्य उत्तर आहे केंद्रीय माहिती आयोग. आपला पुढील प्रश्न आहे, भारताच्या मुख्य माहिती आयुक्ताबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्निर्मिती केली जाऊ शकते. तर दुसरा आहे, कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झाल्यानंतर या पदावर राहणार नाही. तर आपल्याला विचारलं आहे कुठले विधान योग्य आहे. तर पहिला पर्याय आहे मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. तर हे चुकीचं आहे, कुठल्याही मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकत नाही. दुसरं आहे कोणतीही मुख्य माहिती आयुक्त वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्या पदावर राहणार नाही. तर हे पर्याय बरोबर आहे. तर फक्त दोन म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतित पावन मंदिर बांधले? पहिला पर्याय आहे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, दुसरा पर्याय आहे पंडित मदन मोहन मालवीय, तिसरा पर्याय आहे गोपाळ हरी देशमुख आणि चौथा पर्याय आहे व्ही डी सावरकर. तर याचं योग्य उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. सावरकरांनीच रत्नागिरी येथे हे मंदिर बांधले होते. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणता अनुच्छेद हा राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदींच्या संदर्भात आहे? पहिला पर्याय आहे अनुच्छेद सहा, दुसरा पर्याय आहे अनुच्छेद पाच, तिसरा पर्याय आहे अनुच्छेद सात आणि चौथा पर्याय आहे अनुच्छेद आठ. तर याचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद पाच. अनुच्छेद पाच मध्ये आपल्या देशाचे प्रारंभीचे नागरिकत्व आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. आपल्या नागरिकत्वाविषयी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकली आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, ती तुम्ही पाहू शकता, त्याच्यावरून तुम्हाला अजून क्लिअरिटी येईल. आपला पुढील प्रश्न आहे, स्वयंघोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा डॅश डॅशद्वारे पूर्ण केल्या जातात. पहिला ऑप्शन आहे हरितद्रव्य, दुसरा ऑप्शन आहे ग्लायकोजेनेसिस, तिसरा ऑप्शन आहे रसायन संश्लेषण आणि चौथा ऑप्शन आहे प्रकाश संश्लेषण. तर याचं योग्य उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. तर अशा प्रकारे आपण मागे विचारण्यात आलेल्या काही प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. भविष्यात आपल्या चॅनलवरती अजून असे अनेक व्हिडिओ येतील, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.